4 ऑगस्ट रोजी आषाढ अमावस्या आहे. तिला आपण दीप अमावस्या किंवा दिव्याची आवस असे म्हणतात. या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिवाचाही नैवेद्य दाखवला जातो. तसे करणे हे परंपरेचा एक भाग आहे. परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दीप अमावस्या पूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी? त्यामागे शास्त्रीय कारणे काय? का दीप अमावस्याची पूजा केली जाते? नमस्कार, माझं नाव सिया आहे. मी तुम्हाला आज दीप अमावस्याविषयी माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तसंच दानधर्मही केला जातो. प्रत्येक अमावस्या वेगवेगळे वैशिष्ट्य असते. त्याप्रमाणे आषाढ अमावस्याला दिवसाच्या पूजनाचे महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणातील स्वागताची जणू तयारीच असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्यानिमित्त या दिव्याची पूजा करून त्या दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे दिशेचे यम सदनी जाणाऱ्या पितरांचे प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किड्या मुंगी रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदान स्वरूप आहे. हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्याने इतका स्वादिष्ट बनतो की नैवेद्य म्हणून तो जेवताना पानात वाढला जातो. मनुष्याला सण वार एक वेळ लक्षात राहणार नाहीत, परंतु पोटातून गेलेला मार्ग तो सहसा विसरत नाही. कणकेचे दिवे या सणाची ओळख बनून प्रतिवर्षी आपल्या या परंपरेची आठवण करून जातात. सर्वसामान्य घरातले लोकही या पदार्थाचे आस्वाद घेऊ शकतात. एवढे तो बनवणे सोपे आणि बिनखर्चिक आहे. या दिव्यात साजूक तूप घालून खाल्ले असता त्याची चव आणखीन अलग लागते आणि छान लागते. हे दिवा आपल्याला एवढे आवडतात तर खाऊन आपले पितर आणि अन्य सूक्ष्मजीवी जीवाणू बरे तृप्त होणार नाहीत, तृप्त होतील. साठी तृप्त दीप अमावस्येला कणके दिव्याचे प्रयोजन केले जाते. पाव वाटी गूळ बुडेल एवढे पाणी घेऊन गूळ पूर्ण वितळून घ्यावा. वर एक वाटी कणकीत अर्थात गव्हाचे पीठ घेऊन त्यात चिमूटभर मीठ, 2 चमचे तूप कणकेत एकत्र करून गरज असलेल्या त्याप्रमाणे गुळाचे पाणी टप्प्याटप्प्याने घालून कणिक तिंबीक घ्यावी. त्याच्या पुऱ्यांसाठी करतो तेवढे गोळे करून त्यांना दिवा पणतीचा आकार द्यावा. एका चाळणीला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून त्यात दिवे ठेवावे आणि एक मोठ्या पातेल्यात पाणी घेऊन त्यावर अलगद राहील अशा बेताने चाळणी ठेवावी आणि वर ताट ठेवून पातेले झाकावे आणि हे दिवे इडली पात्रातही करता येतात. जवळपास 20 मिनिटं दिवे शिजून झाले की मग गॅस बंद करून दिवे थंडगार झाल्यावर साजूक तूप घालून घ्यावेत. अशा प्रकारे हे दिवे तयार होतात. हे दिवे दीप अमावस्येला खाण्यात काही अलगही मजा असतो.
ऐका हो दीपकांनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होतं आणि तिने एक दिवशी घरातले पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदराजवळ आळ घातला आणि आपल्यावर प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हां आपण तिचा सूड घ्यावा, असा विचारांनी विचार केला व त्यांनी रात्री हीच चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिले. आणि हिचा रोजचा नेम असे की रोज दिवे घासावे, तेलात वात करावी, स्वतः लावलेले लावावे, खडीसाखरेने त्याची ज्योत साराव्या, दिवसात अवसेचे दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ही घरातून निघाल्यानंतर ते बंद पडले. पुढे या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता आणि एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथे त्याला दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करीत आहेत. कोणाच्या घरी जेवायस काय केले होते, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यामागून राजाच्या घरचा दिवाही सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असवायचा. माझ्या थाटामाटात मस्ती जास्त व्हायची. याला यंदा अशी विपत्ती दिवस काढावे लागत आहेत. इतके म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, अरे, असं कसं झालं तुझं? असं होण्याचं कारण काय? मग तो दिवा सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, मी या गावात राजाच्या घरात दिवा आहे. त्याची एक सून होती. तिने एके दिवशी घरातले पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांना आळ घातला. आपल्यावरच प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला की या आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा त्याने आपला सूड घ्यावा असा विचाराने रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा करून तिला घराबाहेर घालवून दिले. म्हणून मला हे दिवस आले आहेत. ती दरवर्षी माझी मनोभावाने पूजा करीत असे. जिथे असेल तिथे खुशाल असो, असे म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजाने श्रवण केला आणि आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली आणि घरी आला आणि कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून घरी आणली आणि झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुक्तवारी दिली आणि ती सुखात रामराज्य करू लागली. तर असा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टाळला, असा तुमच्या आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.